नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
श्री क्षेत्र पैठणचे शांतीब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांची पालखी वैष्णवांचा मेळा बरोबर घेऊन श्री क्षेत्र पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी निघाली आहे. गगनाला भिडणाऱ्या उंच उंच पताका, झेंडे, टाळ मृदुंगाच्या गजरात भानुदास एकनाथ, ज्ञानोबा तुकारामाचा गजर करीत वैष्णवांचा मेळा ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता पंढरीच्या दिशेने निघाला असून अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील आली असता ग्रामस्थांनी पालखीचं स्वागत केलं. बालमटाकळी येथे गेल्या अनेक वर्षांपासूनची पालखीला गावातून पायघड्या टाकून टाळ मृदुंगाच्या गजरात भाविक मिरवणूक काढून पालखी दर्शनासाठी मारुतीच्या मंदिरात ठेवली जाते. आलेल्या भाविकांना ग्रामस्थांकडून जेवणाची व्यवस्था होऊन पालखी वाजत गाजत बाडगव्हाण लाडजळगाव मार्गे पुढील मुक्कामासाठी मार्गस्थ केली जाते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.